मुंबई APMC wholesale कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या 90 गाड्यांमधून जवळपास 18,000 गोणी कांद्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये आज महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचा दर 5 ते 24 रुपये आहे. नवीन कांद्याचा दर 3 ते 22 रुपये आहे. तसेच सफेद कांद्याचा दर 20 ते 25 रुपये आहे. मार्केटमध्ये बटाट्याच्या 6 गाड्यांमधून 28,000 गोणी बटाट्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये UPहून आलेल्या बटाट्याचा दर 5 ते 13 रुपये आहे. मध्य प्रदेशमधून आलेल्या बटाट्याचा दर 10 ते 15 रुपये आहे व पंजाबमधून आलेल्या बटाट्याचा दर 5 ते 8 रुपये आहे. मार्केटमध्ये आज लसणाच्या 9 गाड्यांमधून 1680 गोणी लसणाची आवक झाली आहे. मार्केटमध्ये उटीहून आलेल्या लसणाचा दर 120 ते 240 रुपये आहे. तर देशी लसणाचा दर 100 ते 180 रुपये व गुजरात व UPहून आलेल्या लसणाचा दर 120 ते 140 रुपये आहे. तर परदेशी चायनाहून आलेल्या लसणाचा दर 170 ते 190 रुपये प्रति किलो आहे.